Hiwarkhed शहरामध्ये जिल्हा परिषदच्या प्राथमिक मुलामुलींच्या शाळेमध्ये डिजिटल शिक्षण असून मोफत गणवेश, पुस्तके, फी माफी, पात्रताधारक व मन लावून शिकवणारे शिक्षकवृंद आहेत. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शासनाकडून विविध माध्यमातून मिळणारे सुविधेचा लाभ तसेच मध्यान्ह भोजन हे सगळे हे मराठी शाळेत मोफत मिळते. तर दर्जेदार शिक्षणाचा पाया जिल्हा परिषद शाळेतूनच घडविला जातो. जिल्हा परिषद शाळा म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना परवडणारे आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यांना खासगी शाळेत न टाकता त्यांचा प्रवेश जिल्हा परिषद शाळेत करावा, यासाठी हिवरखेड शहरातून जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी प्रभात फेरी काढली. या प्रभात फेरीमध्ये गावचे पोलीस पाटील प्रकाश गावंडे, गणेश वानखडे, गणेश बोपुलकार, मुख्याध्यापक प्रमोद पोके, निलेश खिरोडकर, गजानन गिरे, शिक्षिका सौ साधनाताई भोपडे, सौ शेटे मॅडम इत्यादींच्या नेतृत्वात जिल्हा परिषद प्राथमिक मुला मुलींच्या शाळेत नाव दाखल करण्यासाठी प्रभात फेरी काढण्यात आली. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.